ओबीसीचा बाप हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. महाराष्ट्रातील मराठा समाज, धनगर समाज, ओबीसी समाज, कोळी समाज, अन्य अन्यायग्रस्त आदिवासी जमाती यांच्या आरक्षणाच्या विषयावरती चर्चा करण्यासाठी आपण मला वेळ दिला त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
ऐकू द्या थोडं काहीतरी त्यांचं.
सभापती महोदया, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी या देशामध्ये SC आणि STला ज्या जमातींना आणि जातींना आरक्षण दिलं, ते आरक्षण देताना त्यांनी असं म्हटलं होतं की SC आणि STच्या यादीमध्ये ज्या जाती आणि जमाती आहेत यांच्यापेक्षा अनेक जाती या मागास आहेत, परंतु त्यांचा SC आणि ST मध्ये समावेश करता आला नाही.
National party, national
आणि म्हणूनच आज महाराष्ट्रामध्ये मराठा समाज मोठ्या ताकदीनं आरक्षण मागतोय.
आपल्याला नाही.
मराठा समाजाच्या आरक्षणाला कुणाचाही विरोध नाही, परंतु ते आरक्षण वेगळं द्यावं अशी भूमिका मी खालच्याही सभागृहातल्या भाषणामध्ये सर्वांची ऐकली आणि वरच्याही सभागृहामध्ये कालपासून परवापासून जी भूमिका आपले सदस्य मांडतायत की मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे आणि ओबीसीला धक्का न लागता. माझी सरकारकडे ही विनंती आहे की ओबीसी हा मोठा समूह आहे. आज जो राज्यामध्ये मोठं राजकीय वादळ निर्माण झालंय त्या वादळामध्ये ओबीसीची ज्योत वाचवण्यासाठी काही लोक भूमिका घेत आहेत, तर त्या भूमिकेच्या बाबतीमध्ये सरकारनं गंभीरतेनं दखल घेण्याची आवश्यकता आहे. ओबीसी आरक्षणाच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर मी असं म्हणेन, जो लोग रोशनी में खड़े हैं वो जानते ही नहीं हवा चले तो चरागों की जिंदगी क्या होती है. ओबीसी मध्ये मंडल आयोगानं निश्चित केलेल्या 350 जाती आहेत, त्यापैकी महाराष्ट्रामध्ये 346 जाती आहे असं आपल्या दप्तरामधून दिसून येत आहे. सभापती महोदया, 346 जातींचा एवढा मोठा समूह महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्या समूहामधले काही मोजके समाज, म्हणजे त्यामध्ये माळी असेल, धनगर असेल, तेली असेल, वंजारी असेल किंवा अन्य एखादा दुसरा समाज असेल की जो प्रगल्भ आहे. अनेक जाती असे आहेत की त्या जातींना राजकीय प्रतिनिधित्व मिळालं नाही. अशा अनेक जाती आहेत की त्यांच्याकडे अजून शिक्षणाची गंगा गेलेली नाही, त्यांच्याकडे सामाजिक मागासलेपण मोठ्या प्रमाणात आहे. सर्वप्रथम या सभागृहाला मला इतकंच सांगायचं आहे की हा मुद्दा इतका व्यापक आणि संवेदनशील आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी पहिल्यांदा या ओबीसी आरक्षणासाठी 340 कलमानुसार आयोग स्थापन करावा आणि हिंदू कोड बिल ही आणावे या दोन्ही गोष्टीसाठी पहिल्यांदा राजीनामा दिला. 1928 साली मुंबई प्रांताचे गव्हर्नर यांनी स्टार्क नावाच्या एका इंग्रज अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली शूद्र लोकांसाठी एक कमिटी स्थापन केली होती. तेव्हा ओबीसी वगैरे काही विषय नव्हता, शूद्र लोकांच्यासाठी कमिटी स्थापन केली होती. या कमिटीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शूद्र वर्गाच्या जातीसाठी अदर बॅकवर्ड क्लास या शब्दाचा सर्वप्रथम उपयोग केला आणि तिथून पुढे हा ओबीसी शब्द अंमलामध्ये आला. म्हणजे 1928 पूर्वी या देशामध्ये ओबीसी हा शब्द नव्हता, फक्त शूद्र असा होता. ओबीसीचा बाप हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे असं म्हटलं तर वावगं होईल असं मला वाटत नाही. आणि म्हणून आज स्वातंत्र्याची 70 वर्षे उलटली सभापती महोदया, आज राज्यामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, गावागावामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला धनगर समाज आरक्षणासाठी गेल्या अनेक वर्षांपासून 1956 पासून धनगर समाजाचं एसटीच्या आरक्षणाची अंमलबजावणी झाली नाही. आम्ही सातत्यानं मागणी करतोय, वारंवार आंदोलन करतोय, तर सगळा संभ्रम होतोय की धनगर समाज नव्यानं आदिवासीमध्ये आरक्षण मागतोय, समावेशाची धनगर समाजाची मागणी आहे. नीट विषय समजून घेतला पाहिजे सरकारनं. माझी हात जोडून विनंती आहे की धनगर समाज हा नव्यानं एसटी मध्ये समावेश करावा अशी मागणी करत नाही, तर आमची मागणी अशी आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी ज्या याद्या दिलेल्या आहेत त्यामध्ये आम्ही आहोत, आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी केली गेली नाही. सरकारनं 2019 ला मान्य केलं की या राज्यामध्ये धनगड नावाची जमात अस्तित्वात नाही असं शपथपत्रावरती तुम्ही हायकोर्टमध्ये दिलं, उच्च न्यायालयामध्ये. जर सरकारनं शपथपत्रावरती हायकोर्टमध्ये धनगड नावाची जमात अस्तित्वात नाही आहे, तो धनगर आहे हे जर लिहून दिलंय, तर माननीय मुख्यमंत्री महोदय साहेब तुमच्याकडे माझी विनंती एवढीच आहे की आता तुम्ही मान्य केलंय धनगड राज्यामध्ये अस्तित्वात नाही, तर धनगरांचे एसटीचे दाखले देण्याचे.